मित्रमंडळ राहुरी आयोजित दहीहंडी उत्सव गोपाळकाला शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी. सराव सुरुवात मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट पासून. ठिकाण भागीरथीबाई तनपुरे कन्या विद्यालय, राहुरी. वेळ दररोज संध्याकाळी 5 वाजता. मार्गदर्शक माननीय श्री ताराचंद पाटील तनपुरे, माजी नगराध्यक्ष, राहुरी नगरपालिका. माननीय श्री रावसाहेब चाचा तनपुरे, संचालक डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना. माननीय डॉक्टर जयंतदादा कुलकर्णी, माजी विरोधी पक्षनेता, राहुरी नगरपालिका. माननीय श्री राजेंद्र वाडेकर, ज्येष्ठ पत्रकार. विशेष सहकार्य राहुरी पोलीस स्टेशन, राहुरी नगर परिषद, सर्व गणेश उत्सव मंडळ, व्यापारी वर्ग, सामाजिक संघटना, सन्माननीय पत्रकार मित्र आणि शहरामधील सर्व नागरिक. आपले नम्र माननीय श्री नरेंद्र अरुणराव शिंदे, अध्यक्ष मित्रमंडळ राहुरी.